नमस्कार, मी कांचन आणि स्वागत आहे आपल्या Kokan Family in U S A ह्या चॅनलवर. तर आज आहे भुवीच्या स्कूलमध्ये मल्टीकल्चरल प्रोग्राम. तर अ, भुवीचा डान्स आहे, त्याच्यामध्ये ग्रुप डान्स आहे. तर कसं आहे, काय आहे ते मी तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवते. तर आता भुवी रेडी झाली आहे. तर अ, आता मी तुम्हाला भुवीचा लुक दाखवते.
Today is my perform. That's why I'm gonna perform on the stage with my friend.
So आता चालले आहे भुवीला ड्रॉप करायला. खूपच लेट झालं आहे, गेट बंद व्हायची वेळ आली आहे. गेट बंद व्हायला आला आहे, आठ पाच झाले. आठ पाचला गेट बंद होतो, आठ तीन झाले. तर अनिकेत गाडी लावायला गेले, मी खूप जाते धावत धावत गेट बंद व्हायच्या आधी. सो गेट बंद होता होताच मी आतमध्ये आले आणि आता आम्ही लाईनमध्ये उभे राहिलो आहे. इथे लाईन लावली आहे त्याने. आता परफॉर्म चालू होईल साडेआठला, आठ पंचवीसला पॅरेंट्सला घेणार आहेत. सो आता आम्ही इथे क्यूमध्ये आहोत. तर इथे प्री के पासून ते फिफ्थ स्टँडर्डपर्यंतची सगळी मुलं ग्राउंडवर बसलेली आहेत. हा हा इथे समोर दिसत आहेत, हे भुवीचा क्लास आहे टीकेवाली ते, आणि बाकी सगळी मुलं इथे आहेत. भुवीचे टीचर समोर आहेत आणि आता हे लो परफॉर्म करायला चालली आहेत. आणि ह्यावेळी म्हणजे हे जे लास्टचे फिफ्टीन डेज असतात स्कूलचे, तर तिथे प्रत्येक स्कूलमध्ये असे हे मल्टीकल्चरल प्रोग्राम चालू असतात. तर भुवी आणि जे गाणं प्ले करणार आहेत ते आहे, तर हे जे गाणं आहे हे हुकीलाऊ सॉन्ग आहे. म्हणजे हे एक हवाईयन सॉन्ग आहे. हुकीलाऊ गाणं हवाईन जगातील अत्यंत प्रसिद्ध गाणं आहे, ज्याने सागराच्या सुंदरतेची गरज प्रकट करते. या गाण्यात समुद्र गाण्यांच्या खेळाचा आनंद आणि हुकीलाऊ महोत्सवाच्या उत्साहाची माहिती असते. असं हे पूर्ण सॉन्ग आहे. मी इथे गाणं टाकत नाही आहे because of the copyright. आणि हुकीलाऊ गाणं हे उत्साहवंत आणि आनंददायक गाणं आहे. तर म्हणूनच ह्या मुलांचे जे कॉस्ट्यूम आहे ते बघू शकताय तुम्ही. एक असा हवाईयन स्कर्ट घातलेला आहे आणि त्याच्यानंतर गळ्यात माळा घातलेला आहेत, म्हणजे हवाईयन कॉस्ट्यूम केलेला आहे. तर ही छोटी छोटी मुलं छान असा परफॉर्म करत होती. भुवी तुम्ही बघू शकताय मस्त परफॉर्म करते आणि आपल्या मुलांना असं परफॉर्म करताना बघून खूप छान वाटतं. तर अशा प्रकारे ह्या मुलांचा आज परफॉर्म म्हणजे हा डान्स होता. आणि भुवी आम्हाला खूप वेळा सांगत होती की तुम्ही आलं पाहिजे. तर आणि मुलांना छान वाटतं ज्यावेळी आपले पॅरेंट्स समोर बघत असतात त्यावेळी. सो आता झाले परफॉर्म्स आणि आता आम्ही घरी चाललो आहे. अजून झाले नाही आहेत कंप्लीट, पण आता बाकीच्या मुलांचे आहेत, सेकंड ग्रेडपर्यंत झाले. आम्ही चाललो आहे आता घरी. भुवी बसली आहे तिथे. हे आहे इथे त्यांची आज आर्ट गॅलरी पण त्यांनी इथे आतमध्ये लावली आहे की मुलांनी काय काय केलं आहे ते त्यांनी तिथे ठेवलं आहे. सो आता आम्ही जाऊन बघतो, तिथे डान्स चालू आहे आणि आम्ही जाऊन तिथे बघतो की काय काय चालू आहे.
तर हे बघा, इथे ह्या पूर्ण हॉलमध्ये त्यांनी स्टुडंट आर्ट वर्क लावलेलं आहे सगळीकडे. तर आता आम्ही बघतो कुठे कोणाचं काय काय लावलंय ते. आता आम्ही सगळीकडे फाइंड करत होतो, तर आम्हाला भुवीचं दिसलंच नव्हतं. तर आता एक पॅरेंट्सने आम्हाला दाखवलं की भुवीचं हे बघा इथे आहे म्हणून. ते बघा, भुविका टी के नोबल. <laughs> काय काढलंय तिने? I think तिला हे ट्री काढलंय.
नाही, त्यांना एक असं पिक्चर दिलेलं होतं आणि वेगवेगळ्या इथे तुम्हाला दाखवतो, त्याचं ओरिजिनल पिक्चर इथे लावलेलं आहे आणि ते बघून त्यांना ब करायचं होतं ॲक्शन. हे बघा, हे एक वेसिली कॅडेन्स्की एक आर्ट फॉर्म आहे स्वित्झर्लंडमधून. त्याचं त्यांनी इथे पूर्ण डिटेल्स दिलेले आहेत आणि हे पिक्चर बघून त्यांना काढायचं होतं.
तर आता घरी आलो. अनिका झोपली आहे कारण तिला सकाळीच उठून नेलेलं त्याच्यामुळे. आणि आता मी जराशी चहा तर मी सकाळची घेत नाही, बघू काय खाल्ल्याशिवाय गेलेलो तर जरासं काहीतरी खाईन आणि त्याच्यानंतर मग बाकीची कामं. तर अनिका झोपली आहे म्हणून म्हटलं जिम करून घेते तोपर्यंत, कारण संध्याकाळी थोडं काम आहे घरी, आज काही संध्याकाळी पॉसिबल नाही होणार. तर आता चालली आहे जिमला. जनर जनरली मी संध्याकाळची जाते जिमला अनिकेत आल्यानंतर, आणि खूप दिवसांनी ह्या वीकमध्येच मी जायला लागलेली. पंधरा दिवस तर मला वेळच नाही मिळाला, कारण अनिकेत सकाळी जायचे ऑफिसला, ते रात्री यायचे नऊ वाजता वगैरे, कारण खूप साऱ्या मीटिंग वगैरे चालू होत्या. सो आणि क्लायंट वगैरे आलेले तर ऑफिसमध्ये त्यांना लेट व्हायचं यायला. तर मला आठ दहा दिवस काही जिमला जाता आलं नाही अनिकामुळे. सो आज त्याच्यानंतर मग मी ह्या वीकमध्येच सुरुवात केली आहे पुन्हा. तर आता म्हटलं जाऊन येऊया, वेळ आहे तर, कारण वेळ काढावा लागतो. असं खूप इम्पॉसिबल आहे दोन मुलांना सांभाळून त्याच्यानंतर सगळं घरातलं करून जिमला यायला वेळ मिळत नाही, आणि कारण अनिका छोटी आहे त्याच्यामुळे. पण मी खूप प्रयत्न करते, म्हणजे मला भुवीला संध्याकाळी सातला जेवण, सात साडेसातपर्यंत जेवण द्यायचंच असतं, तर मग मी संध्याकाळचं जेवण आहे ते तीन वाजता वगैरे जेवण करायला घेते आणि मग पटकन संध्याकाळी जिमला येते आणि त्याच्यानंतर जाऊन भाकऱ्या वगैरे बनवते. कारण मी एक तास माझ्यासाठी खूप मुश्किलने काढते आणि तुम्हाला खूप मुश्किलने मिळतो. तर आता मी बनवते अवाकाडो सँडविच. ब्रेकफास्ट काय असं हेवी नाही केलं होता, तर आता मी हे सँडविच बनवून घेते. तर मी आता तुमच्याशी शेअर करते की सँडविच कसं बनवतात ते, म्हणजे मी कसं बनवते ते, मी इंडियन पद्धतीने थोडंसं बनवते. तर चला पहिल्यांदा सँडविचसाठी लागणारं जे गॉक आहे, कोकोमॉल ज्याला बोलतात, ते बनवून घेऊया. तर अवाकाडो सँडविच बनवण्यासाठी मी पहिल्यांदा अवाकाडो हे करून घेतला चा त्याच्यानंतर त्याला स्मॅश केला आणि स्मॅश केल्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेला थोडासा कांदा टाकायचा, जास्त नाही टाकायचा. त्याच्यानंतर थोडासा बारीक चिरून आतमध्ये टोमॅटो टाकायचा आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर तुम्हाला जर तिखट हवं असेल तर चिली फ्लेक्स टाकू शकता, पण हिरवी मिरची टाकून अजून खूप छान लागतं. तर मी अर्धी हिरवी मिरची टाकली, त्याच्यानंतर काळी मिर्च टाकली आणि थोडंसं सॉल्ट टाकलं आणि वरून लिंबू पिळलं. लिंबू पिळल्यानंतर त्याचा एक मस्त स्वादच चेंज होऊन जातं आणि थोडीशी कोथिंबीर. तर अशा प्रकारे हे मी गॉक बनवून घेते. हे इंडियन स्टाईलचं गॉक आहे आणि आपल्याला माहिती आहे ही खूप छान लागतं ते चिप्स बरोबर वगैरे. तर आम्ही हे अवाकाडो सँडविच खूप वेळा असं बनवत असतो.
तर आता मी हे ब्रेड घेतले आहेत आणि आता त्याच्यावर गॉक स्प्रेड करून घेते.
पहिले ब्रेड हे टोस्ट करून घेते नॉर्मल टोस्टरमध्ये आणि त्याच्यानंतर अशी जरासं बटर लावून त्याला तव्यावर अशी खरपूस अशी म्हणजे क्रंची करून घेते थोडंसं नेहमी, त्याने टेस्ट चांगली येते.
तर आपलं इथे हेल्दी असं अवाकाडो सँडविच रेडी झालेलं आहे.
तर माझं सँडविच इथे रेडी झालेलं आहे. आता इथे अनिकेतला नेऊन देते आणि त्याच्यानंतर मग मी पण खाते. अनिकेतने खूपच टी व्हीचा जास्त आवाज केला आहे.
तर आता सँडविच वगैरे खाल्लं, सँडविच छान झालेलं. अनिकेतला अनिकेतनेही खाल्लं, मीही खाल्लं. भुवी स्कूलमध्ये आहे, आल्यानंतर मग तिला देईन मी. गॉक तिचं ठेवलं आहे मी. तोपर्यंत मी पटापट भांडी आवरून घेते. जी हाताने घासायची आहे ती हाताने घासते आणि डिशवॉशरची डिशवॉशरला पटकन लावून घेते. आणि मी कसं तेव्हाच्या तेव्हा लगेच धुवून डिशवॉशरला लावून टाकते. लावून म्हणजे डिशवॉशर ऑन नाही करत, पण धुवून आतमध्ये ठेवते, कारण मग ते किचन भरून राहतं म्हणून. आणि आता मी भुवीच्या अनिकाच्या दुधाच्या बॉटल आहेत त्या व स्टॅरिलाइज करून घेते, कारण अनिका अजून सिपरने दूध प्यायला बघत नाही आहे. दूध जास्त नाही पित, दिवसातून एखादी बॉटल पिते ती, म्हणजे सकाळी एकदा आणि संध्याकाळी कधीतरी पिल्लं तर, पण ती अजून सिपर घेत नाही आहे, त्याच्यामुळे तिला बॉटलनेच देतो. तर आता हे बॉटल स्टॅरिलाइज करून घेते.
सो आता किचन पूर्ण क्लीन झालंय, बघू शकता एकदम मस्त चकाचक झालंय किचन. तिथे
तर आता किचन वगैरे आवरून झालं आणि आता मी पूर्ण घरात जरा डस्टिंग करून घेते, म्हणजे डीप डस्टिंग करून घेते, कारण आज एक उद्या एक गेस्ट येणार आहेत, म्हणजे अनिकेतचे फ्रेंड आहेत, ते टेक्सासवरनं आले आहेत. सो त्यांना आम्ही जेवणासाठी इन्व्हाइट केलं आहे. तर म्हटलं थोडं डस्टिंग करून घेऊया पूर्ण घरात. रोज तर आपण सफाई करतच असतो, पण एकदम डीप क्लिनिंग केली नाही जात. तर म्हटलं आता सगळी मिररवर वगैरे सगळीकडे डस्टिंग करून घेऊया. तर आता मी तेच सगळं काम करून घेते घरातलं.
आम्ही एक चेंज केला आहे इथे, म्हणजे घरामध्ये. इथे दाखवते मी तुम्हाला आता काय चेंज केला आहे ते. हे बघा, इथे पहिल्यांदा दुसरी फ्रेम होती आणि आता आम्ही इथे दुसरी ही फ्रेम लावली.
कालच आम्ही हे चेंज केलं, हे बघू शकता. म्हणजे प्रत्येक मेमरीज लावल्या तिथे एक एक. हे बघा इथे सुरुवात झाली आहे. हे बघा माझ्या हळदीचा फोटो लावला आहे, लग्नाचा लावला आहे, एंगेजमेंट, नंतर भुव अनिकाच्या वेळचा बेबी शॉवरचा, भुवी झालेली तो आम्ही काश्मीरला गेलेलो तो. त्याच्यानंतर माझ्या इथल्या बेबी शॉवरचा हा फोटो आहे, हा माझ्या भुवीचा. त्यानंतर महाराष्ट्र मंडळमध्ये मी गेल्या वर्षी जिथे परफॉर्म केलेला तर ते अशा ट्रॉफी दिलेला त्याचा. त्यानंतर हे अनिका, हा बघा अनिका झालेली तेव्हाचा, ज्या दिवशी आम्ही डिस्चार्ज, म्हणजे मी तर चोवीस तासाचा डिस्चार्ज घेतलेला, कारण त्यावेळी इथे कोण नव्हतं, आम्ही दोघंच होतो. तर भुवीला आम्ही एकाकडे ठेवलेलं, तर आम्ही इथे चोवीस तासात डिस्चार्ज घेतलेला आणि त्या दिवशीचा हा फोटो आहे मॉर्निंगचा. हा माझा मॅटर्निटी शूट. त्यानंतर हे अनिकाचं मी घरीच दुसरी तिसऱ्या दिवशी मी फोटोशूट केलेलं. मला खूप पेन होत होतं तरी मला उठायलाही जमत नव्हतं, पण मला फोटोशूट करायचंच होतं, तर हे केलेलं मी तिचं. तर हे असे फक्त मला एक भुवीच्या भुवीच्या वेळीचं बेबी शॉवर माझा इंडियात झालेला तो फोटो कुठे म्हणजे तो फोल्डरच मला मिळत नव्हता, सो त्याच्यामुळे ते राहिलं आहे. पण हे असं छान अशी आम्ही इथे फ्रेम केली आहे आणि इथली दुसरी फ्रेम होती ती आत लावली आणि इथे ही लावली. सो आता अनिकाचं जेवण वगैरे सगळं आवरलं आणि आता वाजले दोन सहा, तर भुवीला पिक करायला जातोय. आज मी पण जाते कारण मला जायचं आहे दुसरे एका डी एम यूमध्ये जायचं आहे त्याच्यामुळे. तर चला भुवीला पिक करूया. भुवीचं टू ट्वेंटी एटला सुटणार ती. ॲक्च्युली अनिकेत बघा भुवी आली. आम्ही आता आलो आलो आणि चहा वगैरे घेतली. पावणे पाच झालेत. डी एम व्हीचं तर काम झालंच नाही कारण डी एम व्ही काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे त्यांच्या बिल्डिंगमध्ये, सो डी एम व्ही बंद आहे चार दिवस. तर बघू, मी आता ज्यावेळी जाईन त्यावेळी तुम्हाला दाखवीन इथे डी एम व्ही कशी असते आणि मी का डी एम व्हीमध्ये जाणार आहे ते तुम्हाला सांगेन. तर चला आता मी मुलांना खाली घेऊन जाते. चल let's go Bhuvi, जा जा भुवी. तर हे बघा भुवीला आणि अनिकाला मी खाली खेळवते. ॲक्च्युली काय झालं आहे आता की इथे को म्हणजे इंडियन खूप कमी राहिले आहेत, आम्ही राहतो तिथे सगळे मूव झाले तिथून. माझी एक बेस्ट फ्रेंड होती तीही इथून आता मूव झाली आहे. तर खाली कंटाळा येतो, पण काय करणार समरमध्ये म्हणजे मुलांना खाली न्यावं लागतं, नाही तर घरी कंटिन्यू स्क्रीन टाईम करत राहतात म्हणून. तर मी आत्ता आली मुलांना घेऊन, खाली खेळायला घेऊन गेलेली ती. तर आता करते जेवण रात्रीचं, बघूया काय समजत नाही आहे काय करूयात काय करू ते. आधी भाकरे भाजायला घेते आणि बघू अंड्याचं आमलेट किंवा काहीतरी करेन, कारण ना उद्या अनिकेतचे फ्रेंड येणार आहे जेवायला, तर त्याची खूप तयारी करायची होती. तर त्याच्यासाठी आता मी खीर बनवून ठेवली आहे, बाकीचं सगळं उद्या करेन. तर आता मी आधी आताची तयारी करून घेते जेवणाची.
सो आता आम्ही जेवायला बसलोय. इथे मस्तपैकी भाकरी केली आणि अंड्याची चटणी. बघा, मी अशी बनवते अंड्याची चटणी विदाऊट खोबऱ्याची, कांदा टोमॅटो घालून. आणि मी इथे बसले आहे, डायनिंग टेबलवर नाही बसले, कारण माझी कंबर खूप जास्त दुखते आहे म्हणून. तर आता वाजलेत रात्रीचे पावणे दहा आणि आम्हाला असं वाटलं की आईस्क्रीम खावंसं, तर आम्ही आता चाललो इथे आईस्क्रीम, कारण आम्हाला असं मुंबईत सवय होती रात्रीचं आईस्क्रीम मागवायची आणि किंवा जायचं उठून खायला. इथे तेवढं पॉसिबल होत नाही, कारण रात्रीचं इथे खूप लवकर, म्हणजे हॉटेल वगैरे तर आठ वाजताच बंद होतात, नऊ दहा, काय काय हॉटेल असतात जी दहापर्यंत असतात, पण खूप कमी आहे तशी. आणि आईस्क्रीम पार्लर पण आहेत थोडीफार जी असतात लेटपर्यंत ओपन. तर हल्ली आम्ही अशी गेलो एक दोन वेळा, तर आज म्हटलं जाऊया, कारण उद्या सॅटर्डे आहे त्याच्यामुळे. तर आता आम्ही जातोय आईस्क्रीम खायला. बघू आज मे बी शॉप ओपन मिळतंय का, कारण दहाचा टायमिंग आहे खूप क्लोजचा आणि आता झाले आहेत पावणे दहा. तर चला. सो आता आम्ही आलोय, बंद व्हायला आलोय, पण आता आम्ही आतमध्ये आली आहे. सो ते बघा, इथे आहे आईस्क्रीम पार्लर पाठीमागे. तर हे बघा, अजून इथे म्हणजे असं म्हणावं तसं समर नाही चालू झालं आहे, म्हणजे थंडी असते रात्रीची. तर हे बघा, छान अशी शेकोटी आहे तिथे पेटलेली होती, तर त्याच्या बाहेर आम्ही मस्त बसून आईस्क्रीमची मज्जा घेतोय. छान वाटत होतं खूप. आम्ही मी एवढी आईस्क्रीम खात नाही जास्त, पण कधीतरी खायला छान वाटतं असं.
Good morning. तर कालचा जो व्हिडिओ आहे तो कालचा व्हिडिओ एंड करायचा राहिलेला. तर आज मी काल बोललेली तुम्हाला अनिकेतचे एक फ्रेंड्स येणार आहेत जेवायला, जे टेक्सासवरनं आलेले. सो ते आता येतील थोड्या वेळाने. आता अकरा वाजलेत, सॉरी सव्वा अकरा झालेत आणि आम्ही सकाळीच उठलो आज आठ साडेआठ वाजता उठलोय आणि त्याच्यानंतर मग सगळं जेवण आटपलं, त्याच्यानंतर पूर्ण घराची साफसफाई सगळं सेट केलं. तर मी जेवणा मी काय पूर्ण दिवसाचा व्हिडिओ घेणार नाहीये, कारण मला असं आवडत नाही की कोण येत असेल आणि आपण असं दाखवल्यासारखं होतं त्यांना की जेवण काय घालतोय ते दाखवतोय असं. तर मी आता तुम्हाला दाखवते काय काय बनवलंय ते. सो हे व्हेजिटेरियन आहे, जे येणार आहे ते व्हेजिटेरियन आहेत. सो मी बनवले छोले, त्यानंतर इथे बनवलं आहे पनीर, हे बघा, आणि त्याच्यानंतर राईस लावलाय आणि नान ऑर्डर कर, नान जे कॉस्कोमध्ये नान येतात तर ते सॉफ्ट असतात, छान लागतात, तर ते आता आल्यावर गरम करणार. खीर बनवली आहे, ती फ्रीजमध्ये आहे. त्यानंतर कोशिंबीर बनवली आहे, ती मध्ये ती पण फ्रीजमध्ये आहे, आल्यानंतर ओपन, त्याच्यामध्ये फक्त दही टाकायचं आहे. तर आता आम्ही त्यांचा वेट करतोय. आणि इथे स्टार्टर पण मी बनवणार होती, पण ह्याच्यासाठी नाही बनवलं कारण ते येणार साडेबाराला, मग स्टार्टर खाऊन जेवणार कधी, त्याच्यामुळे. तर मग चिप्स आणि सालसा वगैरे ते सगळं करू.
आणि मुलांसाठी त्यांना एक छोटी बे मुलगी आहे, तर मुलांसाठी म्हणून एक पिझ्झा बनवणार आहे. तर पिझ्झा आता थोड्या वेळाने बनवेन मी, कारण आतापासून बनवून ठेवला तर तो कडक होईल म्हणून. तर इथे कसं इंडियामध्ये कसे आपले रिलेटिव्ह येत असतात सॅटर्डे संडे किंवा आपण जात असतो, तर हे चालूच असतं. इथे कसं असतं की फ्रेंड्सच ही फॅमिली असते आणि आम्ही पण कोण फ्रेंड्सला बोलवत असतो मध्ये मध्ये जेवायला, आम्हालाही बोलवत असतात फ्रेंड्स. आणि असं कोण आपल्या घरी इथे येत असेल तर छान वाटतं, कारण इथे अजून कोण नाहीच आहे, तर त्यामुळे छान वाटतं कोण घरी येत असेल तर. तर आता मी पूर्ण घर सेट झालेलं आहे, पूर्ण सफाई वगैरे करून एकदा मी तुम्हाला दाखवून घेते किचन. तर आता इथे ग्लास वगैरे पाणी भरण्यासाठी ट्रेमध्ये ठेवलंय, कारण आल्यानंतर मग आपली धावपळ होते म्हणून इथे ट्रे ठेवलाय. ह्याच्यामध्ये आल्यावर ते चिप्स वगैरे काढणार आहे मी, सालसा काढेन. आणि घर पूर्ण एकदम मस्त चकाचक करून ठेवलंय, सगळं सेट करून ठेवलंय. सकाळी उठून मुलांना पहिलं मुलांना आंघोळ, त्यांचं खाणं, त्याच्यानंतर आम्ही सगळी रेडी, जेवण, तर खूप धावपळ झाली. अनिकेतने आणि मी मिळून केलं आणि थकायलाही झालं. आणि मेन म्हणजे अनिकामुळे होत नाही, तिचं कसं आहे बघा, अर्ध्या अर्ध्या तासाने सांगणार की उचलून घ्या किंवा कटकट कटकट करत राहणार ही अनिका. सो हे आता एकदा मी दाखवून घेते पूर्ण. सो आता ते गेले अनिकेतचे फ्रेंड आणि आलेले ते. सकाळपासून आम्ही बिझीच होतो. का त्याच्यानंतर छान झालं, पूर्ण दिवस छान गेला. थकायला होतं पण छान पण वाटतं. तर आजचा हा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ मी इथे एंड करते. आज तर आता अनिकेतचे जे फ्रेंड आलेले ते आत्ता गेले. सकाळपासून आम्ही बिझीच होतो. छान वाटलं, दिवस छान गेला. थकायला झालं थोडं पण खूप छान वाटतं. थकायला झालं तरी पण. आताच अनिकेत एअरपोर्टला सोडून आले त्यांना. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ मी इथे एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला काय करा,
Like, share and subscribe.
Like करा, शेअर करा आणि आतापर्यंत Kokan family in U S A ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
Bye.